एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील स्थळे क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार कुमार बातमी येते नांदेड मधून विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोरे आज नांदेड दौऱ्यावर आल्या होत्या नांदेड मध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती तर पत्रकार परिषदेमधून निलमताई गोरे काय म्हणाले संजय राऊत यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की ईडी अटक करण्यापूर्वी एकनाथ शिंदे यांचा फोन आला होता आणि त्यांनी असे सांगितलं होतं की मी वर बोले तुम्हाला काय वाटतं संजय राऊतांच्या स्टेटमेंट बद्दल असं आहे संजय राऊतांच्या स्टेटमेंट वर काही वाटण्याच्या आधी संजय राऊत हे जे जेलमध्ये गेले आणि त्यांनी नरकातला स्वर्ग लिहिला तर ते तो नरकातलं ते जाण्याची वेळ जी आली ती काही स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा कुठल्या वेगळ्या आंदोलनात झालेलं नाही आहे तर त्यांनी पत्राचाळमधल्या लोकांचे पैसे त्याच्यामध्ये त्यांनी गैरव्यवहार केला म्हणून त्यांना जेलमध्ये गेले आणि अधिक साक्षीदारांवरती आणखीन जबाब देणाऱ्या लोकांवरती त्यांनी शिव्या दिल्या अग्निभाच्या भाषेमध्ये त्याचंसुद्धा व्हायरल झालेलं आहे ऑडिओ सगळीकडे महाराष्ट्रभर त्यामुळे या पुस्तकाचं श्रेय आणि त्यांनी असं स्वर्गात जाण्याचं श्रेय जिवंत राहावं त्यांनी लॉन काळ पण जे काय नरकातला स्वर्ग झाला आहे त्याचं सगळं त्यांनी श्रेय खरं तर स्वप्ना पाटकरांना दिलं पाहिजे असं मला वाटतं भगिनीचं नाव पाहिजे तर छापू नका परंतु त्यांना जर का त्यांनी अशा पद्धतीने धमकावलं नसतं तर कोर्टाने त्यांची दखल घेऊन त्यांना जेलमध्येही पाठवलं नसतं त्यामुळे पत्राचाळीमध्ये गोरगरीब लोकांची घरं जो माणूस सगळे गैरव्यवहार करतो मनी लॉन्ड्रिंग करतो त्यांनी हे सगळे दावे करायचे हे भेटले केंद्रीय गृहमंत्री भेटलेन मुख्यमंत्री भेटले ही सगळी लोकांचं लक्ष स्वतःच्या गुन्ह्यावरून विचलित करण्यासाठी केलेली धुळफेक आहे असं माझं मत आहे खुलासे सगळे आहे ना रणजित स्टोरी सगळी आहे ती पुढची मागची टी आर पी दोन हजार नाही दोन चार वर्ष चालवत राहील अशा प्रकारची आहे ती त्यामुळे त्याला माझ्या मते जो माणूस असं मनी लॉन्ड्रिंग करतो त्याचं म्हणणं काय आपण खरं घ्यायचं मला नाही वाटत लावले